Shri शिवाय नमस्तुभ्यम. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी आपल्याला माहिती मिळेल. खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला मागील झालेले व्हिडिओसुद्धा पाहता येतील आणि ज्यामुळे आपल्या ज्ञानवर्धन होईल. मासिक राशी भविष्याच्या सिरीजमध्ये या संपूर्णतः आपण जे मासिक राशी भविष्य बघत आहोत त्या सिरीजमध्ये मागील भागात आपण कर्क लग्नाविषयी माहिती घेतली. या भागामध्ये आपण आता माहिती घेणार आहोत क्रमांक पाचची सिंह राशी. ज्या जातकांच्या पत्रिकेमध्ये कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये पाच हा आकडा येत असेल, पाच अशा जातकांचे सिंह लग्न आहे. तर गोचर सिंह लग्नाचे भ्रमण कसे असणार आहे ते आपण पुढील एक महिन्यासाठी पाहू की ते कसे असेल. तर ज्या जातकांचे सिंह लग्न आहे, प्रथम स्थानात पाच आकडा आहे, अशा जातकांच्या पत्रिकेमध्ये मोठा गोचर भ्रमण ज्याचे मोठे आहे तो म्हणजे शनिग्रह कुंडलीचा षष्ठेशून सप्तमात आहे. ज्या सिंह लग्नाच्या जातकांचे विवाह झाले असतील त्या सिंह लग्नाच्या जातकांचा पार्टनर बरोबर थोड्या अवधीसाठी विरह होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सप्तमेश सप्तमात आहे. याचे एक उत्तम व्हाईस वर्सा फळ असे आहे की जे सिंह लग्नाचे जातक इम्पोर्ट एक्सपोर्ट व्यवसायात आहेत अथवा जे सिंह लग्नाचे जातक शनीच्या संदर्भात व्यवसाय करतात, शनी ग्रहाच्या तत्वांविषयी जी तत्व सांगितलेली आहेत त्या तत्वांच्या विषयी संदर्भात त्या संदर्भात व्यवसाय करतात, मग ते खनिज तेल असेल अथवा लोखंड असेल अथवा मीठ असेल अथवा मायनिंग असेल अथवा स्टील असेल अथवा कोणत्याही प्रकारच्या धातूचा व्यवसाय ते करत असतील, धातू कामाचा व्यवसाय करत असतील, मग ती का कारखानदारी असेल, पार्टनरशिपमधला व्यवसाय असेल अथवा सप्तम स्थाने दशमापासून दशम असल्यामुळे सूक्ष्म कर्मस्थान असल्यामुळे जे सिंह लग्नाचे जातक त्या ठिकाणी शनीच्या संदर्भात नोकरी करत असतील अशा लोकांना मान सन्मान, पद प्रतिष्ठा तसेच ते लाईमलाईटमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यांच्याकडनं असे कार्य होईल की ते प्रकाशाच्या झोतामध्ये येतील. फक्त शनी या ग्रहावरती त्यांनी काम करायला हवे. म्हणजेच सिंह लग्नाच्या जातकांनी बजरंग बाणचा पाठ करणे अथवा हनुमान स्तोत्र अथवा हनुमान चालिसेचा पाठ करणे इत्यादी गोष्टी नियमितपणे केल्यास त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये फायदा होताना दिसून येईल. सिंह लग्नाच्या जातकात पंचमेश गुरु एक मे पर्यंत पंचमापासून पंचमात म्हणजे नवम स्थानात भ्रमण करत आहे. पुढील एक महिन्यापर्यंत ज्यांनी उच्च शिक्षणाच्या परीक्षा दिल्या आहेत अथवा जे उच्च शिक्षणात आहेत त्यांना त्या क्षेत्रामध्ये यशाची प्राप्ती होताना दिसून येईल. ज्या सिंह लग्नाचे जातक हे संततीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांना संतती प्राप्ती होण्याचे योग आहेत अथवा जे सिंह लग्नाचे जातक संतती ज्यांना प्राप्त झाली आहे त्यांना संतती संदर्भामध्ये उत्तम घटना घडताना दिसून येईल.
तसेच पंचमेश पंचमापासून पंचमात नवम स्थानात आहे. नवम स्थान हे परदेशाचे आहे, म्हणजे सिंहलग्नाचे जातकांचे परदेशागमन होऊ शकते अथवा परदेशामधील एखादी व्यक्ती त्यांना येऊन भेटून त्या व्यक्तीबरोबर व्यापार होऊन भाग्योदयाची घटना घडण्याची शक्यता अधिक आहे. कारण षष्ठ स्थान हे अपोजिट माणसाचे व्ययस्थान असल्यामुळे अपोजिट माणूस माणूस तुमच्या क्षेत्रामध्ये निवेश करून तुम्हाला धनाची प्राप्ती होताना दिसून येईल. कारण षष्ठ स्थानाचा अधिपती नवमात आहे गोचरीने एक मे पर्यंत, जो गुरुग्रह आहे. त्या ठिकाणी शुक्रग्रह राशीच्या अष्टम स्थानातून जाणार आहे. अष्टमातला शुक्रग्रह धनाला बघतो, म्हणजेच त्या ठिकाणी शुक्राच्या संदर्भात व्यवसाय जे सिंहलग्नाचे जातक करतात तसे सिंहलग्नाचे जातक ही राजराशी असल्यामुळे शुक्राच्या संदर्भात व्यवसाय करताना कमी आढळून येतात. परंतु तरीही जे शुक्रग्रहाच्या संदर्भात व्यवसाय करत असतील तर त्यांना त्या व्यवसायातून लाभ होण्याची शक्यता अधिक आहे आणि तो लाभ अचानक असेल, कारण अष्टम स्थानावरून अचानक जो लाभ होतो त्या गोष्टींचा विचार केला जातो. परंतु शुक्रग्रह तृतीयेश आणि दशमेश होऊन अष्टमात आहे. दशम स्थानावरनं सुद्धा व्यवसायाचा विचार होतो. शुक्रग्रहाची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी सिंह लग्नाच्या जातकांनी पुढील एक महिना दर शुक्रवारी शुक्राच्या होऱ्यात सकाळी सात ते आठ मध्ये तांदूळाचे दान हे अवश्य द्यावे. तांदूळ हे किती प्रमाणात असेल तर कमीत कमी सव्वा किलो तांदूळाचे दान द्यावे, ते सुवासिनीला द्यावे. तसेच सुवासिनीला परफ्यूम अथवा अत्तराची छोटी बाटली अथवा सुवासिनीचे पूजन करणे, कोणत्याही प्रकारे सुवासिनीचे पूजन करणे हे एक महिना पुढील त्यांनी शुक्रवारी सकाळी सात ते आठ मध्ये शुक्राच्या होरात केल्यास त्यांना धन, वैभव तसेच ऐश्वर्याची प्राप्ती होताना दिसून येईल. ज्या सिंहलग्नाचे जे जातक सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांचा लग्नेश पंचमात असल्यामुळे भाग्योदयाच्या घटना सरकारी क्षेत्रातूनही होतील आणि सरकारी क्षेत्रातूनही लक्ष्मीस्थान आहे पंचमस्थान, त्यामुळे सरकारी क्षेत्रातूनही पदोन्नती मिळेल. डेफिनेटली एक गोष्ट सांगू शकतो की ज्या सिंहलग्नाच्या जातकांना चतुर्थेश म्हणजे कुंडलीचा चतुर्थ स्थानाचा अधिपती अथवा व्ययस्थानाचा अधिपती याची जर दशा नसेल अथवा ते ग्रह कोणत्याही प्रकारे ऍक्टिव्ह होत नसतील तर सिंहलग्नाच्या जातकांना पुढील एक ते दोन महिन्यामध्ये संतती प्राप्ती होण्याचे योग आहेत. निश्चितपणे संततीची प्राप्ती होईल अथवा संतती संदर्भामध्ये गुड न्यूज येण्याची शक्यता आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.